गेल्या दोन दिवसापासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे Kalyan पश्चिमच्या सिंडिकेट परिसरात घरावर भले मोठे झाड कोसळले. या दुर्घटनेत तीन घरांचे नुकसान झाले आहे, पण सुदैवाने कोणालाही दुखापत झालेली नाही. रेल्वेच्या लोखंडी कंपाऊंडमुळे झाड संपूर्णपणे उन्मळून पडले नाही, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास नेहरू नगर आतिश खान कंपाऊंडमध्ये ही घटना घडली असून यावेळी घरामध्ये तीन व्यक्ती उपस्थित होत्या. अचानक झालेल्या मोठ्या आवाजाने त्यांना जाग आली. झाड रेल्वे ट्रॅकच्या शेजारी कोसळले. घटनेची माहिती मिळताच केडीएमसी अग्निशमन दलाचे जवान तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्यांनी अडकलेल्या तीन नागरिकांना बाहेर काढले असून घटनेची माहिती आमदार विश्वनाथ भोईर यांना मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी अग्निशमन दलाच्या कार्याची पाहणी केली आणि कुटुंबियांशी संवाद साधलाय. आमदार भोईर यांनी पडझड झालेल्या घरांच्या तातडीने दुरुस्तीचे आश्वासन दिले. तसेच या कुटुंबियांच्या राहण्याची आणि खाण्याची सुविधा पुढील दोन तीन दिवसासाठी उपलब्ध करून दिली. स्थानिक रहिवाशांनी भोईर यांचे आभार मानले आहेत.
आज आपण अ, इथे बघत आहात नेहरू नगर आतिशखान परिसर आहे आणि रेल्वेच्या बाजूचं जे जुनं झाड होतं ते ह्या घरांवरती कोसळलेलं आहे. आणि आता ही गरीब लोक आहेत, त्यांच्याकडे ते घरबीर बांधण्याचं काय अ, विषय नाही आहे, पण आपण अ, आपल्या खर्चाने त्यांना ते जेवढं नुकसान झालेलं आहे ती घरं पूर्णपणे व्यवस्थित करून देतो आहे आणि दोन तीन दिवस अ, लागतील त्या गोष्टीसाठी. तोपर्यंत ह्या लोकांचं राहण्याचं, जेवणाचं सर्व हे सर्व जबाबदारी आपले नगरसेवक गणेश जाधव आहेत, इथले कार्यकर्ते आहेत, त्यांनी घेतलेले आहे. आणि फायर ब्रिगेडचं काम चालू आहे, ते आटोपल्या आटोपल्या अ, घरांच्या कामाला अ, सुरुवात केली जाईल आणि त्यांना आपण नवीन चांगली घरं बनवून देऊ आपण.